श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 29. आईचे निर्याण. काशीमध्ये एक महिनाभर राहून श्री महाराज आईला घेऊन गयेला गेले. तेथे पिंडदान करून सर्व मंडळी अयोध्येला गेली. गोंदवले सोडून आता 1.5 महिना होऊन गेला होता. सर्वांची, विशेषतः गीताबाईंची प्रकृती चांगली होती. अयोध्येला आल्यावर मात्र त्यांना थकवा आला. पहिले 2 दिवस विशेष काही वाटले नाही, पण तिसऱ्या दिवसापासून त्यांची शक्ती क्षीण होऊ लागली. औषध चालू करण्यास त्यांनी संमती दिली नाही. खाणे बंद होऊन नुसत्या दुधावर त्या राहू लागल्या. पडल्या पडल्या त्यांचे नामस्मरण सारखे चालू असे. श्री महाराज सारखे त्यांच्याजवळ बसून त्यांची सेवा करीत होते. 6व्या दिवशी त्यांना आपोआप असे वाटू लागले की आपण आता फार दिवस जगत नाही, म्हणून एकदा शरयूचे स्नान करावे, दानधर्म करावा आणि रामरायाचे अखेरचे दर्शन घेऊन यावे असे त्यांनी ठरवले. त्याप्रमाणे श्री महाराजांनी आईला स्वतः उचलून शरयूच्या तीरावर नेले आणि तेथे तिला स्वच्छ स्नान घातले. नंतर घाटावर एक गादी घालून त्यावर तिला टेकून बसवले आणि सांगितले, आई, अशी वेळ पुन्हा यायची नाही. मी गादीखाली पैसे ठेवले आहेत. ज्याला जितके पैसे तुला द्यावेसे वाटतील तितके तू दे. गादीखाली हात घाल म्हणजे हवे तेवढे पैसे मिळतील. हे ऐकून गीताबाईंनी गादीखाली हात घातला तर मूठ भरून रुपये हातात आले. त्यांनी दान करण्यास प्रारंभ केला. जो येईल त्याला मूठ भरून रुपये मिळत. सबंध अयोध्येमधील भिकारी, गरीब, बैरागी, वैदिक इत्यादी सर्व लोक दान घेऊन गेले. इतके रुपये देऊन देखील पुन्हा आपली मूठ भरलेली जेव्हा आईने पाहिली तेव्हा त्यांना मोठा अचंबा वाटला व त्या श्री महाराजांना बोलल्या, अरे गणू, गादीखाली आणखी किती पैसे आहेत? श्री महाराजांनी उत्तर दिले, आई, आपल्या उशाखाली पैशाची गंगा वाहते आहे, तू का काळजी करतेस? त्यावर आई बोलली, अरे ही विद्या तुझ्यापाशी आहे हे तू मला आधी का सांगितले नाहीस? लगेच श्री महाराज म्हणाले, आई, त्याचा उपयोग आपल्या स्वतःसाठी करायचा नसतो, म्हणूनच मी तुला आधी सांगितले नाही. आईने मनसोक्त दान केल्यावर श्री महाराजांनी तिला पुन्हा उचलून घरी आणले. त्या दिवशी रामरायाला मोठा थाटाचा नैवेद्य करून गाव जेवण घातले आणि त्यांनी आईला देखील थोडा प्रसाद खाऊ घातला. दुपारी विश्रांती झाल्यावर त्यांनी विचारले, आई, आणखी काही इच्छा शिल्लक आहे का?
आई म्हणाली, नाही रे, मुळीच नाही. फक्त राम राम म्हणत तुझ्या मांडीवर मला जाऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी गीताबाईंनी श्री महाराजांच्या मांडीवर अगदी शांतपणे राम राम म्हणत देह ठेवला. श्री महाराज एवढे धैर्याचे पर्वत खरे, पण आईचा शेवटला श्वास संपल्यावर आई तू गेलीस ना असे शब्द त्यांच्या तोंडातून निघून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. वयाच्या 12व्या वर्षी सर्व संग परित्याग करणाऱ्या श्री महाराजांना जगामध्ये रामरायाच्या खालोखाल आपल्या आईचे प्रेम होते. बाहेर सर्व तयारी झाल्यावर मंडळी तिला नेण्यासाठी आत आली. तेव्हा श्री महाराजांनी आपल्या आईची जीर्ण झालेली ती गतप्राण कुडी आपल्या मांडीवर घेतली आणि पुढील अभंग सहज स्फूर्तीने त्यांच्या मुखातून बाहेर पडले. दया करी रामसीता सांभाळावी माझी माता, दया करी शरयूबाई मुक्त करी माझी आई, हनुमंता कृपा व्हावी माझी माय पदी न्यावी, शिवरूपी ब्रह्मगामी आईवर कृपा करा तुम्ही, लोळे देवाचे मी पायी मुक्त करा माझी आई, आईचे दोष माझे माथी एवढी ऐकावी विनंती, दास म्हणे रघुवीरा माझी आई मुक्त करा. आता कोठे राहू कोठे जाऊ आई तुला कोठे पाहू, तुम्ही जन्म मज दिला आज कंटाळा हो केला, सर्व सुख तुझे पायी कोठे सोडून गेली आई, हरिणी पाडस चुकली मज वेळ तैची आली, माझे दैव कमी झाले तुझ देवे बोलवले, दास म्हणे माझा प्राण तुझविण झाला दीन, अयोध्यापुरीची ही थोरी स्वर्गद्वार शरयू तीरी, तेथे मातेसी आराम झाला मज राम विसरला, हा योग न पाहावे डोळा आला देहाचा कंटाळा, दास म्हणे तुम्ही गेला तेथे नाही नेले मला, आईच्या पोटी जन्म आलो काही उत्तीर्ण नाही झालो, आई फार व्याकुळ झाली तिची दया नाही आली, सोडून या आई बापा तीर्था जाऊन करी पापा, आता आई रागवली मज सोडून या गेली, मासा माझी भानुवार दिवशी आई गेली वैकुंठासी, दीनदास म्हणे आई गेली आता दया नाही आली. आधीच श्री महाराज अयोध्येत सर्वांना माहीत असलेले, त्यातून त्यांच्या आईने इतका पैसा आणि इतके अन्न आदल्याच दिवशी दान केलेले, म्हणून गीताबाई गेल्याची वार्ता हा हा म्हणता सगळीकडे पसरली व त्यांना पाहण्यासाठी सर्व गाव लोटला. त्यावेळी गीताबाईंच्या तोंडावर विलक्षण तेज झळकत होते. त्यांच्या अंगावर तुळशीचे व फुलांचे पुष्कळ हार घातले गेले. लोकांनी झांजा वाजवून भजन सुरू केले व नामाचा गजर होऊ लागला. अयोध्येमधील सर्व संन्यासी बैरागी जमा झाले. अशा थाटात त्यांना नेऊन अग्नी दिला. श्री महाराजांनी त्याचे वर्णन त्यावेळी केले आहे.
साधू संत वाखाणीती, धन्य धन्य माता म्हणती. तुळशी पुष्पांचेही हार, नाम गर्जती अपार. तेज आले बहु फार, मुख पाहती नारी नर. वाद्ये वाजती झणत्कार, होतो नामाचा गजर. मागे पुढे साधू मेळा, काय मौजेचा सोहळा. दास दुःखी देहधारी, अंतरी आनंदाच्या लहरी. तिसऱ्या दिवशी श्री महाराजांनी नाम सप्ताह बसवला. 10व्या दिवसापासून त्यांनी उत्तरक्रिया करण्यास आरंभ केला. 13व्या दिवसापर्यंत असंख्य गरिबांना अन्नदान, जे गीताबाईंना मनापासून आवडत असे, करून श्री महाराजांनी 100 गायी दान दिल्या. 100 वैदिकांना वस्त्रे व पात्रे दिली. 100 सुवासिनींना लुगडी दिली आणि गावातील प्रत्येक भिकाऱ्याला एक एक घोंगडी दान दिली. एखाद्या राजालाही करता येणार नाही असा खर्च श्री महाराजांनी आईच्या नावाने केला. पुढे आहे श्री सद्गुरूंचा निरोप. कागवाड येथे आप्पासाहेब पटवर्धन नावाचे राजघराण्यातील श्रीमंत गृहस्थ होते. त्यांच्या घराण्यास एक संन्यासी पिशाच रूपाने पीडा देत असे. प्रत्येक पिढीमध्ये घराण्यातला एकजण वेडा असायचा. आप्पासाहेबांना 20वे वर्ष लागल्यावर त्या पिशाचाचा अंमल त्यांच्यावर सुरू झाला. त्यावेळी त्यांची देहस्मृती नाहीशी झाली, झोप समूळ गेली, मनुष्याची ओळख पटेनाशी झाली आणि ते कोणत्या वेळी काय करतील याचा नेम राहिला नाही. अशा अवस्थेत त्यांच्या आईने त्यांना नरसोबाच्या वाडीला नेले. तेथे रात्रदिवस सेवा केल्यानंतर त्यांना श्री दत्ताचा दृष्टांत झाला की त्यांनी सद्गुरूंना शरण जावे. सद्गुरू कोठे भेटतील असा विचार मनात सारखा घोळत असता पुन्हा श्री दत्ताचा दृष्टांत झाला. त्यात असे दिसले की गोंदवल्यास मोठ्या राम मंदिरामध्ये श्री महाराज सिंहासनावर बसलेले आहेत. इतक्यात मोठ्या दरवाजातून श्री दत्त स्वतः आप्पासाहेबांना हाताला धरून घेऊन आले. श्री महाराजांनी उठून श्री दत्तांना प्रेमाने आलिंगन दिले व दोघेही सिंहासनावर बसले. तेव्हा श्री दत्त बोलले, याला मी घेऊन आलो आहे, हा तुमचा तुम्ही सांभाळा. श्री महाराजांनी आप्पासाहेबांच्याकडे अत्यंत प्रेमाने पाहिले आणि या या बरबाळ असे उद्गार काढले. इतके होऊन ते दृश्य नाहीसे झाले. आप्पासाहेब तेथून घरी परत आले आणि गोंदवल्याला जाण्याचा विचार करू लागले. इतक्यात कागवाडमधील रामदासी यांच्याकडून त्यांना कळले की श्री महाराज गोंदवल्यास नसून अयोध्येला पोचले आहेत, म्हणून ते त्यांच्याबरोबर अयोध्येला गेले. ते ज्या दिवशी तेथे पोचणार त्या दिवशी स्वयंपाक होऊन नैवेद्य झाला तरी श्री महाराज काही केल्या जेवायला उठेनात. शेवटी मंडळींनी फार आग्रह केल्यावर ते पानावर जाऊन बसले, पण आपल्या उजव्या हाताला 2 पाने रिकामी ठेवायला सांगून त्यांनी सर्वांना बोलण्यात गुंतवले. अशी 15-20 मिनिटे गेल्यावर रामदासी व आप्पासाहेब येऊन पोचले.
श्री महाराज जेवायला बसण्याचे का थांबले होते हे मंडळींच्या ध्यानात आत्ता आले. नंतर थोड्या वेळात त्या दोघांनी स्नाने उरकून सर्वजण जेवायला बसले. जेवताना श्री महाराज आप्पासाहेबांना हळूच बोलले, श्री दत्तगुरूंचा निरोप मला पोचला. आप्पासाहेबांना अनुग्रह देऊन श्री महाराजांनी अभय दिले. त्या दिवसापासून त्यांची मनस्थिती सुधारण्याच्या मार्गाला लागली. पुढे आहे पुन्हा इंदुरातील वास्तव्य. आईचे सर्व उत्तर कार्य आटोपून श्री महाराज सर्व मंडळींना घेऊन इंदूरला आले. भैयासाहेब मोडकांच्या घरी त्यांचा मुक्काम होता. सुरुवातीपासून बरोबर आलेल्या पुष्कळ लोकांना श्री महाराजांनी येथून स्वदेशी रवाना करून दिले. श्री महाराज इंदूरला पुन्हा आले आहेत हे कळल्याबरोबर पूर्वीचे ऋणानुबंधू असे हजारो लोक त्यांच्या दर्शनास येऊन गेले. पूर्वीच्या परिचितांपैकी जिजीबाई दरम्यान मरण पावली होती. इनामदार व त्यांची मुलगी ताई भेटली. गवळ्याची मुले व दिवाण पळशीकरांची सर्व मंडळी भेटली. तुकोजीराव नव्हते, पण त्यांची बायको भेटली. गोदूबाईही भेटली. ही गोदूबाई लहान म्हणजे 4 वर्षाची असता तिच्या आईबापांबरोबर श्री महाराजांच्या दर्शनास आली होती. ती भारी चटपटीत होती. तिचा वर्ण व चलाखी पाहून श्री महाराज कौतुकाने व विनोदाने तिला आंबे हळद असे म्हणत. श्री महाराजांनी गोदूबाईला लहानपणी सर्व आसने शिकवली होती आणि ती ती भराभर करून दाखवीत असे. पूर्वी श्री महाराज इंदूरमध्ये होते त्यावेळेपेक्षा यावेळेस खूप साधू म्हणून त्यांची ख्याती फार पसरली आणि मध्य भारतातील लांब लांबचे लोक त्यांच्या दर्शनास येऊ लागले. यातील पुढील भाग आहे भगत किसनराव, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.